नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
आडे 200 रुपये इनामाची कुस्ती आता. वांद्रेगावचे माजी सरपंच नामदेवराव सावंत आमचे सहकारी, तसेच दामोदर डोल मंडळाचे अध्यक्ष सीताराम सावंत, तांबडेवाडी गावचे मंडळाचे अध्यक्ष सोमनाथ निधन आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपले सरसे स्वागत. उरणगावचे माजी सरपंच दत्तू आप्पाजी सावंत, त्याचप्रमाणे आडगाव वीज कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन प्रमोद शेठ सातकर आपण उपस्थित झालात, ग्रामस्थांच्या वतीने आपले सरसे स्वागत. ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन रात्री तमाशासाठी सुद्धा साहेबांनी या ठिकाणी उपस्थित राहून हे शांततेचं वातावरण निर्मिती करण्याचं काम यांच्या माध्यमातून होतं. आपण किती बोललो आपलं बोलणं रुचत नाही, पण ही वर्दी आहे ना वर्दी, ही वर्दी पाहिली ना हातातली त्यांची हे पाहिली का भल्या भल्यांची कारमळ होते. परंतु साहेब आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित झालात. साचकर साहेब असतील, शेळके साहेब असतील, 500-500 रुपये पुस्तक जोरात लावायच्या. आजकरवाडी गोठवली टिपलेली आहे बरोबर.
गडबड करू नका.
संपन्न झालेला आहे. ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळी, पुणेकर मंडळी सर्वांनी एकत्र येऊन सालाबादप्रमाणे पश्चिम भागातील सगळ्यात मोठं बाजारपेठेचं गाव असलेलं हे आंबोली गाव आणि इथली यात्रा म्हणलं की एक वेगळी पर्वणी आपल्या भागातील सगळ्या लोकांना त्या निमित्ताने करमणुकीचा कार्यक्रम असेल किंवा कुस्त्यांचा जंगी आखाडा असेल हा बघण्यासारखा असतो आणि म्हणून भागातील अनेक मंडळी मोठ्या संख्येने या यात्रेसाठी उपस्थित असतात. आज आम्ही देखील ग्रामस्थांच्या विनंतीचा स्वीकार करून मी आणि माझे सहकारी या यात्रेच्या निमित्ताने आज उपस्थित झालेलो आहे. आपली यात्रा संपन्न होत असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. 22 सालापासून या निवडणुका रखडल्या होत्या आणि त्याला आता योगायोग आलेला आहे. त्या निवडणुका म्हणजे पुणे जिल्हा परिषद ही आपल्या राज्यातील सगळ्यात मोठी जिल्हा परिषद आहे. एक मिनी मंत्रालय म्हणून या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकडे पाहिलं जातं आणि म्हणून आपल्या भागातून चांगल्या पद्धतीचे लोकप्रतिनिधी निवडून गेले पाहिजे. आणि म्हणून मगाशी सुदाम पाटलांनी देखील मुंबईकरांना आवाहन केलं की आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याकरता आपण या ठिकाणी मतदानाच्या दिवशी आलं पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपण सगळी मंडळी सुज्ञ आहात की काही राजकीय सभा नाही किंवा मी कुठल्या पक्षाचाही उल्लेख करणार नाही, पण आपण सगळ्यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या योग्य उमेदवारांना आपण सर्वांनी निवडून द्यायचे, जेणेकरून या माध्यमातून आपल्या गाव पातळीवरची अनेक कामं, विकास कामं मार्गी लावण्याच्या दृष्टीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. मागच्या कालखंडामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जिल्हा परिषदेमध्ये संधी मिळालेली आहे, माझ्या पत्नीला देखील संधी मिळालेली आहे आणि आपल्या गावचे सुपुत्र सुरेशभाऊ शिंदे यांना सभापती म्हणून, उपसभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि आम्ही सर्वांनी निश्चितपणाने या भागाचा विकास करण्याच्या दृष्टीनं रात्रीचा दिवस करून अनेक निधी आपल्या आमच्या कालखंडामध्ये आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणलेला आहे. आणि आता देखील आमचे सहकारी समीर काळूराम सुपे, पंचायत समितीचे माजी सभापती काळूरामजी सुपे यांचे चिरंजीव, हे जिल्हा परिषदेची निवडणूक हा गट आदिवासी राखीव झाल्यामुळं त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. आमचे दुसरे सहकारी दत्ताभाऊ वनगरे हे देखील जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत आहेत, ते देखील इच्छुक आहेत. उमेदवारी अजून फायनल नाहीत, परंतु आपलं नशीब आजमावण्याची भूमिका कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. पंचायत समितीसाठी आमचे सहकारी तानाजी शेठ भोगटे, लोकनियुक्त सरपंच खरपूड आणि दिनेश शेठ हांडे हा एक युवक ज्यांनी उच्च शिक्षण घेतलेलं आहे आणि सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून आज तो काम करतोय. रोहिदास मेथल देखील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. अशा अनेक मंडळी या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी इच्छुक आहेत. आपल्या सर्व जनतेला मी विनंती करतो की मतदान हा सगळ्यात मोठा हक्क लोकशाहीमध्ये आपल्याला दिलेला आहे आणि त्या हक्काच्या माध्यमातून आपण लोकशाही मार्गाने मतदान करून भिकाजी आढळ म्हणून देखील एक इच्छुक उमेदवार या ठिकाणी पंचायत समितीसाठी आलेले आहेत, त्यांचंही मी इथं स्वागत करतो आणि म्हणून या सर्व उमेदवारांना आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि बापदेव महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की या परिसरातील जनतेने चांगल्या पद्धतीने मतदान करून आपले लोकप्रतिनिधी निवडून द्यावेत. आपल्या सगळ्यांना बापदेव महाराजांनी सुखी ठेवावं, आनंदी ठेवावं, आपल्या मुलाबाळांचं रक्षण करावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा आपल्याला देतो. खेड तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांच्या वतीनं आपल्या सर्व जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दुसरी लाव सुभाषची आंबोली गोठवली 1001 रुपयाची सुभाष त्यांच्या हस्ते लाव. ठाणे आणि गोठवली 501 रुपये इनामाची कुस्ती पहा. अरे पोरं गाडीच्या चाकावर रुपयापूर्वी लोक म्हणायची खेळ करून दाखवा आणि पैसे इनामाचा मौन बाळगता. छान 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 छान. या पैलवानाच्या कुस्त्या ठरल्या. छान. अरे वा. उमेदवार आपल्या सुभाष कुस्ती लावायची. सांगा गावाची नावं. कराड देऊ, कराड आणि देऊ 701 रुपयाची आहे का? 701 रुपये नाही, 1201. अरे वा, लावा लावा लावा. अशोकने लावलेली कुस्ती पहा बरं का मंडळी. पैलवान मंडळी, पंच मंडळी, पैलवानांना खाली बसवा, प्रेक्षकांना व्यती आणू नका, तुमचाच खेळ पाहायचा आहे. या ठिकाणी आंबोली गोठवली शेलू विराम संभाजीनगर टाकवा शेलू साकुर्डी आकुर्डी वाघू खेड गोठवडी वाघू तांबडेवाडी शेलू वाघू जुन्नर कुरुळी आंबू शेलू शेलपिंपळगाव निगडी आणि कडूस कळट आणि देऊ शेलपिंपळगाव आणि चास या पैलवानांनी काचा करून आखाडे द्यायचे.
या ठिकाणी सुनील भाऊ वाघचौरे जनसंवादचे पत्रकार आणि आपल्या भागामध्ये ज्या विघटित घटना घडतात आणि समाजाला ज्याची गरज आहे अशा ठिकाणी अडचणीच्या ठिकाणी निश्चितपणाने ते धावून जातात आणि त्या न्यूजच्या माध्यमातून सरकारपर्यंत त्याचा दबाव आणतात. ग्रामस्थांच्या वतीने आपलंही सहर्ष स्वागत, आपला या ठिकाणी सन्मान केला जातोय. या यांची चांदीची गदा पुणे जिल्हा दूध संघाचे माजी संचालक शेखरभाऊ शेटे यांचे चिरंजीव प्रथमेश शेटे यांचे 2001 रुपये, गावचे 1000 असे 3001 रुपये आणि एक चांदीची गदा या कुस्तीवरती इनाम आहे. ही कुस्ती माजी उपसभापती बोला घोडेगाव चार शेलपिंपळगाव 3001 रुपयाने चांदीची गदा आहे बा. या ठिकाणी लावलेली कुस्ती अशोकराव पंच म्हणून काम पाहायचं आहे. आखाड्यामध्ये चाललेली कुस्ती 3501 रुपये. तुम्ही मराठे साहेब तुम्ही जावा तिथं त्या कुस्तीकडं. निगडी कडू यांच्या हस्ते लाव 1000 रुपयाने ढाल मराठे साहेब, 101 रुपयाने चांदीची ढाल आहे बा. मराठे साहेबांच्या जिल्हा परिषदचे इच्छुक उमेदवार आहे. मी तीन तीन बारा का नाव घेतो, लोकांच्या लक्ष देत नाही. शंकर काळुके यांची चांदीची गदा. आकाश भाऊ देशमुख यांची महाराष्ट्र पोलीस पदी निवड झाल्याबद्दल या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख जे पाहुणे लाभलेले आहे अरुण शेठ तांबारे साहेब आणि सखारामदादा शिंदे दोन्ही मान्यवरांना.